चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मनापासून करतो या ठिकाणी स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितला आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, खास करून राज्यातील जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे यांच्यासाठी, कारण राज्यातील व देशातील कांदा उत्पादक कास्तकार बांधव जुलै महिन्यात होणार आहे आता या ठिकाणी शंभर टक्के मालामाल, कारण जुलै महिन्यात कांद्याच्या दरात येणार आहे या ठिकाणी एक हजार रुपयांची तेजी. पण प्रश्न उद्भवतो की जुलै महिन्यात असं काय होणार आहे की ज्याच्यामुळे जुलै महिन्यात कांद्याच्या बाजारभावात दिसणार आहे आपल्याला एक हजार रुपयांची तेजी. याला जोडून जो सर्वात महत्त्वाचा दुसरा प्रश्न आहे की जर जुलै महिन्यात कांद्याच्या दरात एक हजार रुपयांची तेजी आली तर या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव जुलै महिन्यात कुठून कुठपर्यंत पोहोचणार. आणि याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की जर कांद्याच्या दरात एक हजार रुपयांची तेजी आली तर जुलै महिन्यात कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे, कशात होऊ शकतो सर्वात जास्त फायदा. जर यांसारख्या सर्व प्रश्नांची आपल्याला जाणून घ्यायची असतील या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करावं. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअरसुद्धा करता, परंतु मला माहीत नाही की आपण सबस्क्राईब का करत नाहीत. म्हणून आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, प्लीज चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर सर्वांसाठी सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की जुलै महिन्यात कांद्याच्या दरात येणार आता एक हजारची तेजी. म्हणजे जुलै महिन्यात जर विचार केला तर कांद्याचा कास्तकार बांधव होणार या ठिकाणी मालामाल. पण प्रश्न उद्भवतो की जुलै महिन्यात असं काय होणार की ज्याच्यामुळे जुलै महिन्यात कांद्याच्या दरात येणार एक हजार रुपयांची तेजी, आणि जर ही तेजी आली तर जुलै महिन्यात कांद्याचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार, आणि ही तेजी आल्यानंतर जुलै महिन्यात कांद्याची विक्री करायची की थांबायचं, कशात होणार फायदा, चला समजून घेऊया.
जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जो कांद्याचा भाव दिसतोय तो पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जुलै महिन्याचा विचार केला तर काही घडामोडी जुलै महिन्यात अशा घडणार आहेत की ज्याच्यामुळे कांद्याच्या दरात एक हजार रुपयांची तेजी शंभर टक्के येणार आहे. जर आपण बघितलं तर दरवर्षी जुलै महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची निर्यात पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. परंतु यंदाच्या वर्षीचा विचार केला तर सिंधू जल करार म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी ही या ठिकाणी स्थगित केली. जर आपण विचार केला तर याच्यामुळं पाकिस्तानला सध्या पाणी मिळत नाही, म्हणून पाकिस्तानचा कांदा जुलै महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात येऊच शकणार नाही. याच्यामुळे भारताला अजिबात कॉम्पिटिशन नाही. याच्यामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात जुलै महिन्यात तेजी दिसणार. याचबरोबर जर मे महिन्याचा विचार केला तर मे महिन्यात आपल्याकडे धुवाधार पाऊस झाला, याच्यामुळे उभा कांदा त्या ठिकाणी नासला तर स्टॉक केलेला कांदा जो झाडाखाली होता तो सुद्धा अडचणीत आला. यामुळे आपण बघितलं की चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचा स्टॉक खूप कमी आहे आणि याच्यामुळे जर आपण लक्षात घेतलं तर चांगल्या गुणवत्तेचा कांदा कमी आहे. आपली लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटी आहे, तर या सर्वांना कांदा पुरवण्यासाठी लागणार, कारण दिवाळीपर्यंत खरीपातील कांदा येणार नाही. हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे, मागणी पुरवठ्याचा मुद्दा, यामुळे कांद्याच्या दरात तेजी येणार. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जुलै महिन्यात भारताची बांगलादेशला कांदा निर्यात मोठ्या प्रमाणात वाढणार, याचाही कुठेतरी कांद्याच्या बाजारभावाला खूप मोठ्या प्रमाणात आधार मिळताना दिसू शकतो. आणि या सर्वांना जोडून चौथा आणि शेवटचा मुद्दा असा आहे की जुलै महिन्यात सरकार ॲक्टिव्ह होऊन कांद्याची खरेदी मोठ्या प्रमाणात करताना दिसू शकते. याचा मागचं कारण बिहारच्या निवडणुका. बिहारच्या निवडणुकाच्या तोंडावर जर कांद्याचा भाव भडकला तर याचा खूप मोठा प्रतिकूल परिणाम हा आपल्याला या ठिकाणी जो आहे तो कांद्याच्या दरावरती दिसणार आणि जो परिणाम आहे तो सॉरी इलेक्शनमध्ये दिसणार. कांद्याचा भाव वाढू द्यायचा नाही हे सरकारचं मत आहे, याच्यामुळे सरकार सुद्धा जुलै महिन्यात खरेदी करणार. या सर्व ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर कुठेतरी कांद्याचा बाजारभाव जुलै महिन्यात शंभर टक्के तुफान वाढताना दिसू शकतो. यामुळे कांद्याची भाव पातळी हजार रुपयांनी सुधारून तीन हजार क्रॉस होऊ शकते. फक्त प्रश्न एवढा आहे की अशा परिस्थितीत आपण कांदा विकायचा की मग थांबायचा? तर माझा तुम्हाला एवढा सल्ला आहे की भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे. कांदा तीन हजार काय पाच हजार सुद्धा त्या ठिकाणी गवसणी घालू शकतो. यामुळे शक्य असेल तर तुम्ही थांबा, विक्री अजिबात करू नका. परंतु पैशाची गरज असेल तर दोन किंवा तीन टप्प्यात कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या डोळ्यात लवकरच आनंदाचे अश्रू येणार आहेत आणि आपल्याला भरघोस दाम मिळणार आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला किती बाजारभावाची अपेक्षा आहे? कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा.
मला वाटते हा व्हिडिओ आपल्याला अत्यंत आवडला, त्यामुळे एकदा लाईक करा, कास्तकार बांधव पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. सर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे, बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.